नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण मराठी पुस्तकातील इयत्ता चौथीचा मराठी जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील धडा पंधरावा शिकणार आहोत. धड्याचं नाव आहे झाड आपला मित्र. आता तुम्ही म्हणाल, झाड आपला मित्र कसं काय असू शकतो? आपल्या शाळेतले किंवा आपल्या आजूबाजूला राहणारे आपले मित्र असतात, झाड कसं असू शकतो? कारण असं असतं बाळांनो की झाड आपला कायमचा मित्र असतो. कारण झाडापासून आपल्याला कितीतरी फायदे होतात. उदाहरणार्थ झाड आपल्याला सावली देतो, झाडांपासून आपल्याला फळे मिळतात, फुले मिळतात. झाड सुकल्यानंतर त्यांच्या फांद्यांचा आपण इंधन म्हणून वापर करतो. तसेच आपल्याला झाडांपासून औषधही मिळतात. म्हणजे या सर्व गोष्टींमुळे झाड आपला मित्र आहे. फक्त आपल्या छोट्या मुलांचाच नाही तर पूर्ण मानव, जे मानव लोक आहेत आणि जी माणसं आहेत सगळ्यांचं झाड हा मित्र आहे. अजून आपण त्याला मित्र का म्हणू शकतो त्याचं वर्णन आपल्याला या पाठात दिलेलं आहे. मी आता प्रत्येक ओळ वाचते आणि तो तुम्हाला समजून सांगते, तेव्हा तुम्ही नीट ऐकायचं आणि लक्ष द्यायचं. आता झाड आपल्याला आपलं आत्मचरित्र सांगतोय. बघा, मी तुम्हाला सावली देतो. आता मी म्हणजे इथे कोण आहे? झाड बोलतो आहे. झाड आपलं आत्ममस आत्मवृत्त सांगतो आहे. म्हणजे मी झाड आहे, मी सावली देतो. तो स्वतः काय करतो आहे ते सगळं तो सांगतोय. म्हणजे जणू काही तो आपल्याशी गप्पाच मारत आहे. मी तुम्हाला सावली देतो, फळे देतो, फुले देतो, औषधही देतो, दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळवून देतो. आता बघा, झाड हे उभे असते, हळूहळू मोठे होते आणि झाडाच्या मोठ्या फांद्यांमुळे आपल्याला भरपूर सावली मिळते. त्या झाडाखाली आता पुस्तकातल्या चित्रामध्ये बघा, प्राणी जे आहेत, नंतर इतर माणसे आहेत, सर्व झाडाखाली आरामात बसलेत, कारण काम करून थकले भागलेले आहेत. पण कुठे बसणार म्हणून झाडाच्या सावलीत बसलेत. कारण नुसती सावलीच नाही तर झाडापासून जो वारा मिळतो, थंडगार वारा, तोही त्यांना मिळतोय. त्याच्यामुळे त्यांना झाडाखाली बसायला बरे वाटते. आणि प्राणीसुद्धा शेतात काम करून दमले आहेत. कुत्रे पण उभे आहेत बघा, कुत्रा इकडे तिकडे फिरून तो आता दमलाय म्हणून तोही तिथे बसलेला आहे.
एक माणूस तर चित्रामध्ये बघा आरामात झोपलाय, कारण त्याला पावसाच्या झा म्हणजे ज्या जे झाड आहे त्या झाडाच्या सावलीमुळे त्याला छान वारा मिळतोय आणि म्हणून तो तिथे झोपला आहे. त्यानंतर झाड सांगतोय मी फळे देतो. आता फळे केव्हा देणार? जेव्हा आपण एखादं रोप लावलं, हळूहळू मोठं झाल्यानंतर त्याच्या फांद्या, त्याची पानं, त्याचे कळे, नंतर फुलं आणि नंतर त्याची फळे येऊ लागतात. फुलंही देतो, औषधही देतो. आता औषधी म्हणजे काय? तर तुळस आहे. तुळस आपल्याला देवासाठी आपण उपयोगी करतो. त्याच्यानंतर लहान मुलांना खोकला आला तर त्याच्या काढ्यासाठी आपण तुळस वापरतो. त्यानंतर कडुलिंब आहे. कडुलिंब ही त्या कडुलिंबाचा वापर कशासाठी होतो? आपण आंघोळ करताना त्या कडुलिंबाच्या पाण्याचा वापर करतो. जेव्हा आपल्याला अंगाला खाज येत असते तर आपण कडुलिंब पाण्यात घालून ते उकळवले आणि तेच पाणी आपण आंघोळीसाठी वा वापरले तर आपल्या शरीरामध्ये जी रोगराई आहे, जो खा जी खाज येते ती सर्व काही निघून जाते. दुसरी गोष्ट, कडुलिंबाचे झाड आपण आपल्या दारात लावले की त्याचा जो कडवट वारा आहे तो आपल्या घरात येऊन आपल्या घरी कोणालाही कधीही आजारपण येऊ शकत नाही. म्हणून म्हटले जाते की कडुलिंब आपल्या दारातच हवे. बरं, त्याच्यानंतर दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळ ऑक्सिजन म्हणजे आपल्याला श्वास, आणि हा श्वास आपण झाडाखाली दुपारी बसलो की आपण श्वास घेतो, श्वास सोडतो आणि हा ऑक्सिजन आपल्याला झाडापासून मिळतो. आता हे झाडाचे उपयोग आपण बघितले. अजून एक उपयोग बघायचा आहे की जेव्हा जोरात पाऊस येतो त्यानंतर झाड वाऱ्याने कोसळलं जातं. पण कोसळल्यानंतर आपण काय करायचं? ते बाजूला सारून त्या जागी पुन्हा नवीन झाड लावलं पाहिजे. आणि जेव्हा झाडाच्या फांद्या एका बाजूला केल्यानंतर काही दिवसांनी त्या फांद्या सुकतात आणि त्या सुकलेल्या फांद्यांचा आपण इंधन म्हणून वापर केला पाहिजे. परंतु अचानक आपल्याला इंधनाची गरज आहे म्हणून चांगले झाड बघितले आणि त्याच्या फांद्या तोडल्या आणि त्या वापरल्या तर ते अत्यंत चुकीचे आहे. किंवा म्हणजे जिवंत झाड कधीही तोडू नये. जसं आपल्याला लागलं पायाला, हाताला तर आपल्याला दुःख होतं, खूप त्रास होतो, त्याप्रमाणेच झाडालाही एखादा त्याचा अवयव तोडला तर त्याला दुःख होते, कारण तो आपल्यासाठी काही ना काहीतरी करतच असतो. म्हणून जिवंत झाड विनाकारण तोडू नये.
आता झाड काय म्हणतो, मी एवढं सगळं देतो तुम्हाला, पण मला कधी आजारपण आलं किंवा मी एखाद्या वादळामुळे तोडून पडलो तर तुम्ही काय कराल? आता पुढे बघूया आपण काय करायचंय ते. त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही माझी काळजी कशी घ्याल, मला तोडू नका, मला पाणी घाला, खूप झाडे लावा, फक्त वाळलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा. वादळामुळे मी मोडून पडलो तर दुसरे झाड लगेच लावा. म्हणजे झाड आपल्याला काय सांगतो आहे की जशी एखाद्या लहान बाळाची काळजी घेता तशी तुम्ही माझी काळजी घ्या, कारण मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करतो. जर मी कधी पडलो तर तुम्ही मला परत उभे करा. जर माझं मुळासकट मी पडलो तर त्या ठिकाणी दुसरे झाड लावा, वरचेवर पाणी घाला, माती घाला, खत घाला, म्हणजे काळजी घ्या माझी, तर मी तुम्हाला लवकरात लवकर ज्या उपयोगी वस्तू आहे ते देऊ शकेन. त्याच्यानंतर जास्तीत जास्त झाडे लावल्यामुळे काय होतं, वातावरण हिरवेगार होईल आणि लवकरात लवकर पाऊस पडेल. फक्त वाळलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा. म्हणजे तुम्हाला कुठे सुकलेल्या काड्या पडल्या किंवा सुकलेला पाला पडला तो गोळा करा आणि इंधनासाठी वापरा. इंधनासाठी आपल्याला काही ते जळण हवंय, म्हणजे काही लाकडं हवी आहेत म्हणून मुद्दामून तोडू नका. वादळामुळे मी मोडून पडलो तर लगेच दुसरे झाड लावा. आणि वादळामुळे झाडं पडतातच, पण पडलो तर आपण म्हणायचं नाही की अरे पडलं ना झाड, चला बरं झालं, तर उलट दुसरीकडे दुसरे झाड लावा, कारण झाड लावणे हे आपलं कर्तव्य आहे. झाड वाढवा, झाडे जगवा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. कारण जेवढी तुम्ही झाडं लावाल तेवढं वातावरण हिरवंगार होईल आणि लवकरात लवकर पाऊस पडेल. आता हा तुम्हाला हे झालं तुमचं झाडाचं आत्मवृत्त, म्हणजे झाड आपल्याशी बोलतो आहे. आता तुम्हाला समजलं असेल की झाडाचा उपयोग काय, झाड आपल्याला कोणती मदत करतो आणि जर झाड पडलं तर आपण त्या ब-, त्या बदल्यात आपण दुसरं काय केलं पाहिजे हे आता मी तुम्हाला सांगितलंय. आता अशा प्रकारे तुम्ही हा धडा पुन्हा वाचायचा आहे आणि झाडाबद्दलची माहिती तुम्ही स्वतःहून आपल्या वहीत लिहायची आणि तुमच्या शिक्षकांना दाखवायची आहे. धन्यवाद. Thank you.